आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री विठ्ठलाच्या आरतीत पुढे गरुड हनुमंत उभे राहती असे का म्हटले असावे? भगवान श्रीकृष्णांनी गरुडाचा अहंकार कसा नष्ट केला? भगवान श्री विष्णूंचे वाहन गरुड आहे. जेव्हा जेव्हा भगवंतास त्याच्या श्रेष्ठ भक्तांनी पुकारले तेव्हा तेव्हा त्यांनी आपले वाहन गरुडावर बसून त्वरित तेथे वेगाने गेलेत व आपल्या भक्तास वरदान दिले किंवा त्यांच्या समस्येचे समाधान केले. यामुळे गरुडाच्याही मनात गर्व निर्माण झाला होता. माझ्यासारखा वेगवान कुणीच नाही. मी तर भगवंताच्या नेहमी जवळच असतो. तर देवदानवांच्या युद्धात मी माझ्या चोचीने नखाने अनेक राक्षसांचा वध केला आहे, ज्यामुळे मला भगवंताच्या ध्वजावर चिन्हांकित केले आहे. तर भगवंताचे आसन, वाहन, सखा, सेवक सारे काही मीच आहे. थोडक्यात काय तर माझ्याशिवाय भगवंत राहूच शकत नाही. भगवान श्रीकृष्णांनी गरुडाच्या मनातील भाव ओळखले व मनात विचार केला, याचा गर्व अहंकार कसा नष्ट करावा. एक दिवस श्रीकृष्णांनी हनुमानाचे स्मरण केले व काय करायचे हे त्यास सांगितले. आणि मग काय, सुरू झाली भगवंताची लीला, ज्यात गरुडाचा गर्व अहंकार नष्ट झाला. हनुमानाने द्वारका नगरीतील राज उद्यानात प्रवेश केला व उद्यानातील फळे खाऊ लागला. प्रहरींनी ही सूचना भगवान श्रीकृष्णांना दिली. त्यांनी गरुडास सांगितले, राज उद्यानात एक वानर शिरले आहे, ते विध्वंस करीत आहे, तरी जाऊन त्यास त्वरित पकडून आणावे, सोबत बलशाली सैन्य घेऊन जावे. हे ऐकून गरुडाने सांगितले, हे भगवंता, एका वानरास पकडण्यासाठी सैन्याची काय आवश्यकता आहे? वानराची शक्ती असते तरी किती? मी त्यास आत्ता पकडून आणतो. तरीही भगवान श्रीकृष्णांनी सांगितले, ठीक आहे, मी तुला कार्य सांगितले आहे, त्यास कसे पकडून आणायचे ते तू ठरव. आणि जर का ते वानर तसे आले नाही तर माझे नाव सांगावे, तुला द्वारकाधीश श्रीकृष्णांनी बोलवलेले आहे. गरुडाने होकार दिला व तेथून निघाला. राज उद्यानात आला आणि पाहिले तर वानर फळे खात होता. गरुडाने सांगितले, हे वानरा, तू राज उद्यान का नष्ट करीत आहे? फळे का भक्षण करीत आहेस? हनुमानाने सांगितले, मी तर वानर आहे आणि हे तर वानर करणारच, मग त्यात मी नवीन काय केले? गरुडाने सांगितले, ते ठीक आहे, पण उद्यानाचा विध्वंस तू केलेला आहेस, त्यामुळे तू त्वरित माझ्यासोबत चलावे, नाहीतर मी कोण आहे तुला माहीत नाही. हनुमानाने सांगितले, अरे हो, खरंच मला माहीत नाही, आपण परिचय द्यावा.
तेव्हा त्याने सांगितले, अरे मी गरुड आहे. गरुड भगवंताचे आसन, वाहन, भक्त, सखा सारे काही मीच आहे. हनुमानाने सांगितले, तुझ्यासारख्या चिमण्यांनी अशी प्रशंसा करू नये. हे ऐकून गरुड क्रोधित झाला. मी चिमणी आहे. हनुमानाने पुन्हा सांगितले, होय, तुला तर मी चिमणीसारखा पकडून घेईल, तू काय मला पकडून घेऊन जाणार? अशा उत्तरामुळे गरुड क्रोधित झाला आणि हनुमानावरच आक्रमण केले. हनुमानास काहीच फरक पडत नव्हता. त्या चिमणीप्रमाणे एका हातातून दुसऱ्या हातात घेत असा खेळ हनुमान करीत होता, ज्यामुळे गरुड व्याकुळ झाला. मनात विचार करू लागला, जर का थोडेसे सैनिक आणले असते तर बरे झाले असते, त्यांनी मला सोडवले तरी असते. असा विचार येताच मारुतीने त्यास सोडले देखील. पण परत गरुडाने आक्रमण केले व सांगितले, तुला द्वारकाधीश श्री कृष्णांनी बोलवलेले आहे, त्यांनीच मला हे कार्य सांगितलेले आहे, म्हणून तुला बोलवायला आलो. पण मारुतीने पुन्हा नकार दिला. गरुडाने पुन्हा त्याच्यावर प्रहार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र मारुतीने त्यास हातात नव्हे तर शेपटीत पकडले आणि गोल गोल फिरवले, ज्यामुळे गरुड पुन्हा व्याकुळ झाला. हनुमानाने जाणले गरुड व्याकुळ झालेला आहे. त्यास सोडले. तेव्हा त्यास सांगितले, मी हनुमान आहे, प्रभू श्रीरामांचा दास, भक्त, सेवक आहे. मी फक्त प्रभू श्रीरामांच्याच दर्शनास आलो असतो. भगवान श्रीकृष्णांकडे का येऊ? गरुडाने सांगितले, हनुमान, मी आता तुला ओळखले, तू परिचय करून दिला आहेस, ते अगदीच उत्तम झाले. मग प्रभू श्रीराम व प्रभू श्रीकृष्ण एकच आहेत ना, असे समजावे आणि माझ्यासोबत चलावे. पण हनुमानाने तरीही स्पष्ट नकार दिला, मी फक्त प्रभू श्रीरामांचेच दर्शन करतो, त्यांनी बोलवले असते तर मी आलो असतो. गरुडाने विचार केला, आता काय करावे, परत जाऊन भगवान श्रीकृष्णांना काय सांगावे, म्हणून पुन्हा एकदा आक्रमण करून शेवटचा प्रयत्न केला. तेव्हा हनुमानाने त्यास चिमणीसारख्या हातात उचलले आणि समुद्रात फेकून दिले. हनुमानाने जरी गरुडास हळू फेकले तरीही गरुड ज्यामुळे समुद्रात जोरात पडला व मूर्छित झाला. समुद्राचे पाणी प्यायला व त्वरित मूर्छा दूर झाली. आता आपणास परत जावेच लागेल असा विचार केला व भगवान श्रीकृष्णांजवळ जाऊन खाली मान घालून उभा राहिला. श्रीकृष्णांनी विचारले, काय रे गरुडा, मी तुला तर वानरास पकडून आणायला सांगितले होते, कुठे आहे वानर? आणि त्याऐवजी तू काय समुद्रात स्नान करून आलास का?
गरुडाने सांगितले, नाही नाही भगवंत, मी त्या वानरासच पकडण्यासाठी गेलो होतो, पण ते वानर म्हणजे हनुमान आहे, अतुलित बलशाली आहे, म्हणून मी पकडून आणू शकलो नाही. भगवान श्रीकृष्णांनी सांगितले, अरे मग प्रेमाने सांगायचे की तुला द्वारकाधीश श्रीकृष्णांनी बोलवलेले आहे. तेव्हा गरुडाने सांगितले, भगवान मी ते पण सांगितले, पण त्याने सांगितले मी फक्त श्रीरामांनी बोलवले तरच येईन. भगवान श्रीकृष्णांनी जाणले गरुडात बलशाली असण्याचा जो अहंकार होता तो हनुमानाने त्यास चिमणीसारखे उचलून समुद्रात फेकल्यामुळे तर नष्ट झाला आहे, पण अजून वेगाचा गर्व आहेच. माझ्यासारखा बलवान, माझ्यासारखा वेगवान कुणीच नाही. आता यासाठी काय करावे? म्हणून गरुडास सांगितले, आता तर पुन्हा हनुमान मलयगिरी पर्वतावरती निघून गेले आहेत, पण आता सांगावे तुला प्रभू श्री रामांनी बोलवलेले आहे. गरुडास आनंद झाला व आता हनुमान माझ्यासोबत येईलच असे म्हणून मलयगिरी पर्वतावरती गेला. पण तेथे जात जातच तो थकून गेला. हनुमानाजवळ पोहोचला तेव्हा हनुमानाने विचारले, हे गरुडा, आता काय काम आहे आणि इतका तू थकला का आहेस? गरुडाने सांगितले, तुला प्रभू श्री रामांनी बोलवलेले आहे. हे ऐकताच हनुमानाने उड्डाण केले आणि वायुवेगाने निघाला. गरुड तर मागे पडला. हनुमानाने सांगितले, हे गरुडा, चल पटकन, तू तर वेगवान आहेस ना. गरुड काहीच बोलला नाही. हनुमानाने त्यास पुन्हा चिमणीसारखे पकडले, आपल्या खांद्यावर बसवले व त्वरित द्वारकेत आलेत आणि प्रभूंसमोर दोघेही हात जोडून उभे राहिलेत. भगवंताचे दर्शन झाले तेव्हा मनोमन भगवान श्रीकृष्णांनी हनुमानास सांगितले, हनुमंता, आज तू उत्तम कार्य केलेस. या गरुडास बलशाली होण्याचा गर्व झाला होता, पण तू त्यास चिमणीसारखे उचलून समुद्रात फेकले, त्यामुळे मी बलवान आहे हा गर्व त्याचा नष्ट झाला. तर आज तू त्यास तुझ्या खांद्यावर बसवून घेऊन आलास, ज्यामुळे माझ्यासारखा वेगवान कुणीच नाही, हा त्याच्या मनातील गर्व देखील नष्ट झाला आहे. हनुमानाने देखील आपल्या प्रभूंच्या मनातील भाव ओळखले व हात जोडून उभा राहिला आणि गरुडाचा देखील अहंकार गर्व नष्ट झाला होता. तो देखील भगवंतासमोर हात जोडून उभा होता. या प्रसंगामुळे दोघे जण एकत्र आले होते, म्हणून पुढे गरुड हनुमंत उभे राहती असे श्री विठ्ठलाच्या आरतीत संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराजांनी म्हटलेले आहे. ही कथा श्री हनुमान अंक ग्रंथात पान नंबर 343 वर वर्णित आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.